मंडळी बघा किती सुंदर आणि छान कलेक्शन आहे. म्हणजे पैठणीमध्ये जर तुम्हाला कलेक्शन हवं असेल, वेगवेगळ्या व्हरायटी दाखवते मी तुम्हाला. हे तर फक्त थोडे सॅम्पल दाखवते. जर तुम्हाला अजून कलेक्शन बघायचं असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत तुम्ही बघा. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली जॉन पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली. तुम्ही एक मी तुम्हाला प्रोडक्ट दाखवलं ना, हे वाला बघा किती सुंदर आणि छान छान याच्यात तुम्हाला डिझाईन पॅटर्न बनवले. पोस्टर बघू शकता, म्हणजे लुक वाईज तुमच्या नक्कीच लक्षात येणार आहे. एवढं सुंदर आणि छान तुम्हाला काठापदरामध्ये हे कलेक्शन मी देणार आहे. अगदी छान बघा, सेट आहे पूर्ण, तुम्हाला सेट घ्यावं लागतं. इथे सिंगल पीस नाही मिळत. बरेच लोक कॉल करतात, मेसेज करतात की मॅडम आम्हाला एक पीस दोन पीस हवे, तर इथे एक किंवा दोन पीस नाही मिळत. जे पण कलेक्शन आपण घेत असतो ते आपल्याला सेट वाईज घ्यावं लागतं. अजून आपल्याला पुढचं कलेक्शन बघायचं आहे. डार्क शेड मध्ये आहे, अगदी सुंदर कॉपर जरीचं तुम्हाला याच्यामध्ये काम मिळणार आहे. बघा छान आणि सुंदरसं तुम्हाला पूर्ण कॉपर जरीचे या साडीमध्ये काम मिळणार आहे. लग्नाचा सीझन आलाय मंडळी, तर तुम्हाला असे कलेक्शन हवे असतील एकदम स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीत, तर तुमच्यासाठी हे प्लॅटफॉर्म खूप बेस्ट असणार आहे. बरेच लोक विचार करत आहे आम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा, पण नेमकं कुठलं प्रॉडक्ट ठेवायचं. या प्रॉडक्ट पासून तुम्ही स्टार्टअप करू शकता. म्हणजे काय असतं ना, हे कलेक्शन असं नाहीये सीझन प्रमाणे विकलं जातं असं काही नाही. त्याला म्हणजे सीझन नसलाही तरी तुम्ही सेल आउट करू शकता घरी बसल्या बसल्या. म्हणजे कसं काय, तुम्ही ऑनलाईन जसं मिशोवर पण लोक ऍप डाउनलोड करतात, त्याच्यावर कनेक्शन त्यांचं कनेक्ट असतं, त्याच्यानंतर मिशो, अमेझॉन वगैरे हे जे कले आहेत ना ऍप, त्यांच्यावर तुम्ही ह्या साड्या अपलोड करून तुम्ही सेल आउट करू शकता. हा बिझनेस सुद्धा तुम्ही ऑनलाईन करू शकता. म्हणजे काय असतं ना, आपण एका सोबत सोबत दोन बिझनेस करू शकतो. आपला बिझनेस समजा तुम्हाला वाटतं मंदी आलेली आहे, म्हणजे बिझनेस चालत नाहीये, पण तुम्ही ऑनलाईन सुद्धा हे सगळे प्रॉडक्ट सेल आउट करू शकता. हा तुमचा फायद्याचा पॉइंट आहे. पुढचं आपण कलेक्शन बघूया. अगदी सुंदर तुम्हाला हे पण कलेक्शन मिळणार आहे. मल्टी कलरचं तुम्हाला याच्यात जरीचं काम मिळणार आहे. अगदी सुंदर लाईट अँड डार्क शेड दोघं याच्यात आलेले आहे. अगदी छान. थोडं आपण याच्यात पदर बघूया. खूप सुंदर हेवी पदर याच्यामध्ये दिलं गेलं आहे. आणि लग्नामध्ये काय असतं ना, आता सीझन आला आहे तर लग्नामध्ये हे कलेक्शन असे विकले जातात. म्हणजे कस्टमर म्हणजे विचार नाही करत आम्हाला हे बघायचंय ते बघायचंय. त्याच्यापेक्षा जर तुम्ही असे हे कलेक्शन ठेवले ना, तुमचे एक किंवा दोन व्हरायटीज लगेच सेल आउट होईल आणि तुमचा कस्टमर पण तुमच्याकडे जुळेल. बॅक साईडला तुम्ही बघू शकता कस्टमर आलेला आहे ऑफलाईन. असंही तुम्ही येऊ शकतात. ऑफलाईन आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर गाईडन्स दिली जाते, तुम्हाला म्हणजे माहिती दिली जाते. तुम्ही नवीन असा, तुम्हाला भीती वाटते की मॅडम बिझनेस स्टार्ट करायचा पण कसं स्टार्टअप करू शकतो. या साईडला या अजून एक गोष्ट दाखवते. या साईडला तुम्ही बघू शकता कलेक्शन नवीन आलेलं आहे. पर डेला पर दिवसाला असं स्टॉक येत असतं, म्हणून तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन वेगवेगळे व्हरायटीज ठेवण्याचं जास्त माणसाला इंटरेस्ट येतो आणि कस्टमरला दाखवताना पण आपल्याला वाटतं की नाही अजून कस्टमरला आपण दाखवू शकतो, म्हणून तुम्ही एकदा इथे व्हिजिट करू शकता. चला अजून पुढचं कलेक्शन बघूया. ऑर्गेन्झा सिल्क मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. एकदम सुंदर आणि छान लाईट वेट आहे, पण दिसायला खूप रिच असणार आहे. हे बघू शकता पूर्ण तुम्हाला याच्यात पण ऑर्गेन्झा मध्ये जरीचं वर्क मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन ऑर्गेन्झा नावाने विकलं जातं. आणि या साईडला तुम्ही बघू शकता या पद्धतीने बॉक्स पॅकिंग पण तुम्हाला मिळते. बघू शकता Ajmera fashion. Ajmera fashion एक लिमिटेड कंपनी आहे, त्याच्यात तुम्हाला सगळे कलेक्शन एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत देतं, कारण जे पण कलेक्शन आपण घेत असतो सेट वाईज आपल्याला घ्यावं लागतं, हे तुम्ही डोक्यात ठेवा. अजून तुम्हाला एक कलेक्शन दाखवते, येलो आणि रेड कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ऑर्गेन्झा साडीचं कलेक्शन हे पण मिळणार आहे. का बऱ्याच महिला डिमांड करत असतात, आता बऱ्याच महिलांनी ऑर्गेन्झा सिल्क साडीचं कलेक्शन वेअर केलं असेल, पण बऱ्याच ज्या महिला बाकी आहेत ना हे कलेक्शन वेअर करण्याचे, तर नक्की तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत असतो, त्याच्यात तुम्हाला एक कॉल करायचा आहे. नंतर कॉल केल्यानंतर तुम्हाला पूर्ण डिटेल्स ऑटोमॅटिकली तुमच्या फोनमध्ये येऊन जाणार आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला पटकन लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.